काही समाजकंटकांनी ग्रामीण पाणी पुरवठा विभागाच्या कार्यालयाची तोडफोड केली. त्यामुळे जिल्हा परिषदेचे अधिकारी कर्मचारी प्रचंड दहशतीत आहेत. महिला कर्मचाऱ्यांची छेड काढणे, अधिकारी कर्मचारी यांच्याशी असभ्य वर्तन करणे अशा घटना यापूर्वी घडल्या आहेत. ग्रामीण भागाच्या विकासामध्ये जिल्हा परिषदेचा मोलाचा वाटा आहे. कालच्या तोडफोडीच्या घटनेमुळे जिल्हा परिषदेत अधिकारी कर्मचारी सुरक्षित नाहीत हे अधोरेखित झाले. भविष्यात अशा घटना होणार नाहीत अथवा समाजकंटकांना वचक बसावा आणि जिल्हा परिषद अधिकारी कर्मचारी यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने जिल्हा परिषदेत पूर्ण वेळेसाठी 2 बंदूकधारी पोलीस आणि सिंगल डोर एंट्री असावी अशी मागणी करत संघटनांनी 19 जानेवारी रोजी 1 तासाचे काम बंद आंदोलन करून निवेदन दिले. काम बंद आंदोलनात सर्वच विभाग प्रमुखांसह कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. काम बंद आंदोलन जिल्हा परिषद मुख्यालयासह सर्वच पंचायत समित्यांमध्ये झाले. या आंदोलनात राहुल शेळके उपमुख्य कार्यकारी अधिकारी, दादाभाऊ गुंजाळ उपमुख्य कार्यकारी अधिकारी ग्रामपंचायत, समर्थ शेवाळे प्रकल्प संचालक, अशोक कडू शिक्षणाधिकारी, शिवाजी राऊत, किरण साळवे, खलील शेख, प्रमोद राऊत, कल्पना शिंदे, रजनी जाधव, स्मिता उंडे, विजया गायकवाड, इम्रान शेख, सचिन कोतकर, हेमंत कुलकर्णी, पूनम उदावंत, वैशाली कासार आदी सहभागी झाले होते.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.